निलेश घायवळ प्रकरणामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर हे ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळाले. त्यानंतर त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुद्धा अनेकांकडून खरं तर करण्यात आला. काल एकनाथ शिंदे स्वतः पुण्यामध्ये होते, त्यावेळी धंगेकरांची आणि त्यांची भेट सुद्धा झाली. या भेटीमध्ये त्यांनी खरं तर एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांना समज सुद्धा दिल्याची माहिती आहे. त्यामुळे आता या सगळ्यानंतर समज दिल्यानंतर तरी रवींद्र धंगेकर शांत बसतील असं वाटलेलं होतं. मात्र त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांनी तडकाफडकी एक पत्रकार परिषद घेतली, काही डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन ते पुन्हा एकदा समोर आलेले पाहायला मिळाले. रवी भाऊ माझ्या बरोबर आहेत. भाऊ, काय सांगाल? वाटलं होतं की तुम्ही आता पत्रकार परिषद वगैरे कुठे दिसणार नाही, पण दिसलात पुन्हा एकदा, आणि आता काय आरोप करताय?
नाही, माझं म्हणणं आहे की मला शिंदे साहेबांनी काल तुमच्या माध्यमाशी बोलला आहे, तीच माझी भूमिका आहे की पुण्याची गुन्हेगारी मुक्त करा. निलेश घायवळ सारख्या टोळ्या ज्या काही लोकांच्या आजूबाजूला आहेत त्याचा निस्तेनाबूत करा, एवढं माझं म्हणणं आहे. आणि ते शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. फक्त शिंदे साहेब म्हणले की महायुतीचे जे आपले आहेत त्यांच्याशी बोलू ना, म्हणजे त्यांच्यावर बोलू नका. पण त्याचा अर्थ मी त्यांच्याशी पहिल्या दिवशीही बोलत नाही, आजही त्यांच्यावर बोलत नाही. मी फक्त विनंती करतो की खुलासा करा. आजही मी त्यांच्यावर टीका करत नाही, मी त्यांना म्हणतो की हा खुलासा केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं आंदेकर टोळीवर तुम्ही ॲक्शन घेतली त्याच पद्धतीने पुणे शहरातल्या सगळ्या जर टोळ्या नेस्तनाबूत केल्या तर पुणेकर दिलासा देईल. आता आपण विचारणार कोणाला की इथल्या लोकांनाच विचारणार ना, लीडर लोकांना ज्यांनी लोकमान्यता दिली, जे मंत्री आहेत त्यांनाच विचारणार. मी थोडीच सर्वसामान्य माणसाला विचार जाणार आहे का की पुण्याची गुन्हेगारी मुक्त करा किंवा काय चुकीच्या गोष्टी करतात, मी त्यांनाच विचारायला जाणार. शेवटी मी जरी त्यांच्याबरोबर असलो तरी मी त्यांना बांधील पुणेकरांना आणि ते काम मला करावं लागेल की पुण्याची गुन्हेगारी मुक्त केली पाहिजे.
पण तुम्ही एवढे आरोप केल्यानंतर सुद्धा चंद्रकांत दादा काहीच बोलायला याच्यावरती तयार नाहीत. उलट त्यांच्या पक्षाचे शहराध्यक्ष वगैरे तुम्हाला ठोकून काढण्याची भाषा.
नाही, आता मी परत म्हणलं की कोणाला इच्छा असेल त्यांनी ठोका, ज्यांना इच्छा असेल त्यांनी माझ्या केसेस करा, ज्यांना वाटतं ते माझं तोंड भरून करायचं त्यांनी मला मोका करा, सगळ्यांचं मी स्वागत करतो. मी काय कार्यकर्ता आहे, शेवटी लढलं तर पाहिजे, लढलो नाही तर मग मला पुढचा इतिहास बी माफ करणार.
ज्यावेळी तुम्ही समीर पाटलांवरती आरोप केले त्यानंतर समीर पाटील स्वतः तुमच्यावरती गुन्हे वगैरे दाखल करणार आहेत, आता अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहेत, काय वाटतंय?
समीर पाटील जे आहेत त्यांच्यासमोर मी बसायला तयार आहे. त्यांच्यावर सांगलीमध्ये एक मोका झाला, बरं झाला तुम्ही विषय काढला, मोका झाला, चिटिंगच्या केसेस आहेत, त्यांच्यावर गुन्हेगारी फायरिंग झालेली. मग जर असा माणूस, मी तेच म्हणतो की समीर पाटील ही गुन्हेगारी टोळी चालवतो आणि ज्यांच्या ऑफिसच्या आजूबाजूला आहेत त्यांनी त्याचा खुलासा केला, ही वस्तुस्थिती. आणि मी बोलतोय, मी काय आरोप कर जर असेल आणि जर समीर पाटील तुमच्या प्रसार माध्यमातून म्हणतोय की मी 100 कोटीचा मालक आहे, मी आबरू नुकसान भरपाई दावा दाखल करीन आणि त्यांच्यावर धंगेकर मोका लावा. कोण बोलतोय? हा मोक्यातला आरोपी. जर मोक्याचा आरोपी जर निलेश घायवळ टोळी चालवत असेल आणि तो जर ही भाषा माझ्याशी बोलत असेल तर सर्वसामान्यांवर काय तो करत असेल त्याचं गणितच मला सुटेना. म्हणून समीर पाटीलच्या समोर मला बसायची इच्छा आहे आणि त्याचा मेंदू काय कुठल्या मुशीत तयार झालाय त्याचाही मला शोध घेतला.
म्हणजे थोडक्यात समीर पाटील आणि निलेश घायवळ ही टोळी एकत्र आहे असं वाटतं.
तर लपून राहिले का सगळे? सारखं दिसतंच की टीव्हीला तुमच्या प्रसार माध्यमातून फोटो आले, ते माहिती आली, हे गुन्हे आलेत. मग हे गुन्हे आले तर तिथल्या पोलीस स्टेशनमधले अधिकारी आमचेही मित्र आहेत, ते आम्हाला सांगतात की या पोलीस स्टेशनमध्ये ह्याला रेड कार्पेट आहे, मग त्याला डायरेक्ट जायला जागा बसा, PIच्या टेबलवर असतो, काही लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायला हा सांगतो, तेव्हा हे गुन्हे दाखल होतात. असे
पण समीर पाटील एवढं बोलत असेल तर कोणीतरी बोलवता धनी असेल ना?
आता ते शोधतोय मी. जर मला वाटलं की तो त्या ऑफिसच्या आजूबाजूला त्यांना विचारतो, ते म्हणतात नाही, मग त्याचा कोणतरी खुलासा करेल. आणि माझ्यावर टीका करण्यापेक्षा माझ्या नावाची बदनामी कर. सोशल मीडियावर माझे हे भाजपच्या लोकांकडनं येतं, शिंदेने मोडला धंगेकरांचा इंगा, धंगेकर वाजवतात मोहोळची सुपारी, शिंदेंनी डोळे वाटले धंगेकर फुटला फुगा, भाजपच्या वाटेला जाल तर नगरसेवक सुद्धा ना. म्हणजे मतदार तुम्ही काय खरेदी केलाय का भाजपच्या वाटे? म्हणजे भाजपाची माझी लढाई असं त्यांना का वाटतं मला हेच कळत. माझी लढाई निलेश घायवळ बरोबर, तुम्ही मला सगळे म्हणून मदत करा हे मी म्हणतोय.
पण एवढी व्यक्तिगत लेवलला येऊन भाजप तुमच्यावर टीका करतंय, अगदी लहान लहान कार्यकर्ते सुद्धा बोलतात.
अहो हे मला मी तेच म्हणतो की ही जी मला कुठला मी परत निलेश घायवळवर बोलू नका, हा भारतीय जनता पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता जर येऊन म्हटलं तर मी त्याचं ऐकेल नाही. पण त्यांनी म्हणलं पाहिजे घायवळवर बोलू नको, गुन्हेगारीवर बोलू नको. एकदा बोललं तर पाहिजे ना मला. मला समजलं मी चुकतोय का हे मला कळलं ना, तो त्याच्या भावना तर कळलं, कोणी येऊ दे, मी त्याशी चर्चा करेन.
पण आता या सगळ्यामध्ये एकीकडे तुमच्यावर तर टीका होतच होती, मात्र दुसरीकडे तुमच्या मुलाचे काही फोटो व्हायरल करण्यात आले. त्यानंतर गजा मारणे बरोबरच्या फोटोवरती तुम्ही खुलासा दिलात, मात्र त्यानंतर सुद्धा आता रिव्हॉल्वर वगैरे घेऊन काय AK-47 वगैरेच्या रायफल बरोबरचे फोटो वगैरे व्हायरल केले आणि मग स्वतःचा मुलगा हे सगळं करतो असं म्हणून तुमच्यावर आरोप.
माझ्या मुलाचं वय किती? 21 वर्ष. माझा मुलगा शालेय जीवनामध्ये बॅट बॉल खेळणार. माझा मुलगा रिव्हॉल्वरचा त्याने कोर्स केला, रिव्हॉल्वर आपल्या बंदुकीचा, आणि त्याला काय लायसन बिसन लागेल ते घरात सगळ्यांचे असते, फुगे फोडायची बंदूक. माझा पोरगा काय चमचा लिंबू खेळेन का 14व्या वर्षी, का ढाल तलवार खेळत असेल प्लॅस्टिकची? काहीतरी त्याला असेल ना डोक्यामध्ये, त्या रग असेल ना, तो बंदूकच खेळणार ना. आणि खेळला तो 14व्या वर्षी खेळला. माझा मुलगा 21 वर्षाच्या मागं काय करतो, तो पाळण्यात काय करत होता, पहिलीत काय करत होता, दुसरीत काय करत होता, हे शोधायला जर तुमची मानसिकता झाली असेल तर तुमचं राजकीय कळस मला चुकीचं आहे. त्यांचं काही नवीन ना, माझ्या कौटुंबिक हल्ले झाले, माझ्या पत्नीवर हल्ले झाले, माझ्या व्यवसायावर हल्ले झाले आणि हल्ले करणारे हीच लोक आहेत, नवीन कोण नाही. आता माझ्या मुलावर हल्ला करतात, माझ्यावर करतात, हे नवीन आता आम्हाला सवय झाली आणि त्यामुळे त्यांनी जे जे काय हल्ले केले ते परतवण्याचं काम करतो. ह्या जन्मी नाही झाले तर पुढल्या जन्मी, पण ते हल्ले मला परतवावेच लागतील आणि मी लढणार आहे शेवटच्या मिनिट. मला नाही आले सत्तेत ना आलो आणि हा हिशोब मला नाही विचारता परमेश्वराला तर यांना हिशोब द्यावा लागेल ना, असं मानणारा मी माणूस, मग परमेश्वराला यांना हिशोब द्यावे लागतील ना. आणि मी लढणार आहे, मी काय थांबणार नाही. आणि शिंदे साहेबांची भाषा ही गुन्हेगारीच्या विरोधातली होती, तीच भाषा मी बोलतो. फक्त त्यांनी म्हणले की महायुतीच्या नेत्यांवर मी टीका आजही करत नाही, मी फक्त प्रश्न विचारतो. जर माझ्या
एकीकडे असं पाहायला मिळतं की रवींद्र धंगेकरांना अजूनही भाजपने कुठेही आपलंसं केलेलं नाही असं वाटतं, अजूनही तुम्हाला एकट्याला पाडलंय की काय. दुसरीकडे तुमचा मुलगा जो आता कुठे राजकारणात यावं असं वाटतंय त्याला किंवा तो लॉन्च होण्याचा प्रयत्न करतोय, लॉन्च होण्याआधीच त्याच्यावरती अशा पद्धतीने आरोप करून राजकीय त्याचं करिअर कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न वाटतो.
कुणी कोणाला संपवत नाही, संपवते ती जनता. जनता उघड्या डोळ्यांनी बघत असते. 19-20 राजकारणात होतं, सत्तेत येणं जाणं हा काय मोठा काय, पण मला माझ्या मुलाचा अभिमान आहे की त्याला लवकर सवय होईल. मी ह्या पृथ्वीतलावर नसेल असेल ह्यांच्याबरोबर लढायला तर त्याला तयारी केली. माझं मी भविष्यात काय, मी काय कुणी जाणार नाही. मी जर नाही राहिलो तर माझी प्रतिबिंब ते लढल, ते लढल आणि त्याचा मला अभिमान आहे.
सुरुवातच टीकांपासून झाली.
त्यावर अजून अटॅक झाले पाहिजे. छोटे बंदूक खेळतो, कुठेतरी फोटो काढतो, हे छोटा विषय. माझ्या दृष्टीने मला जे अपेक्षित होतं ना माझ्या मुलाबद्दल ते हे पूर्ण करा. माझा मुलगा शंड निघाला नाही पाहिजे, लढला पाहिजे, रस्त्यावर आला पाहिजे, लोकांच्या जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. खऱ्या अर्थानं त्यांनी तसं लढलं पाहिजे. आणि त्यांना लढायची ही सुरुवात माझ्या डोळ्यासमोर दिसली की मला एक कावळा शिवण नाही आपण म्हणतो की आपले काय राहिले का शिल्लक, तर माझा मुलगा लढला तर मला नक्कीच कावळा शिवण.
पण तुम्ही असं म्हटलात की या सगळ्या टीका ज्या काही मी आता करतोय किंवा तुम्ही जे काही निलेश घायवळ प्रकरणामध्ये आरोप करताय या सगळ्यामुळे राजकीय काही नुकसान झालं तरी मला चालेल, पण मी पुणेकरांसाठी उभं राहणार.
मग माझं ना राजकीय नुकसान झालंच ना. बेरजेचं राजकारण गुन्हेगार विरोधात गेला, पबवाले विरोधात गेले, ललित पाटील विरोधात गेला, गर्द आणि ती सगळी विरोधात गेली, पोशोकार विरोधात गेले, मोठी शक्ती माझ्या विरोधात काम करी, काय उद्योजक माझ्या विरोधात गेले, काय उद्योजकांना माझ्या विरोधात उभे केलं, निवडणुकीत त्यांनी माझ्या विरोधात प्रचार केला, माझ्या विरुद्ध पैसा वाटला, माझ्या विरुद्ध चांदी वाटली, अनेक लोकांनी त्यावर प्रयत्न केले. पण शेवटी लढाई ही लढलीच पाहिजे. ह्याला काय सत्ताच्या विरोधात लढणं आणि उभं राहणं, हिमतीने राहायचं. म्हणजे काय आता राजकारणात तर हुजरेगिरी ही डिक्शनरीत नाही आपल्या, हुजरेगिरी काय लढणं हे आपल्या ह्याच्यात आहे आणि लढून मिळलं तर ठीक आहे, नाही तर जनतेच्या मनात आपण आहे ना,
पण बऱ्याचदा असं पाहायला मिळतं जेव्हा जेव्हा तुम्ही अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये बोलता, म्हणजे पोर्शे कार असेल किंवा ललित पाटील असेल, आत्ताचं प्रकरण असेल, तुम्ही जेव्हा बोलायला लागता तेव्हा अनेक तुमच्या सहकाऱ्यांकडून, वरिष्ठांकडून तुम्हाला एकटं पाडलं जातं आणि रवींद्र धंगेकर एकटेच बोलताना नेहमी पाहायला मिळतं.
हिंमत लागते ना.
हिंमत लागते आणि कोणी बरोबर यायचं म्हणजे त्यांना भीती वाटत असेल. हिंमतवाला कार्यकर्ता आहे. कुठलाही बोलायची माझी पूर्णपणे तयारी. आणि मी ज्या वेळेला राजकारणात आलो, ह्या भागामध्ये काम करायला गेलो, ह्या सगळ्या राजकीय दादागिरीतनं मी आजपर्यंत पोचलो, त्यामुळे ही काय मला नवीन नाही. आणि परमेश्वराने हिंमत दिली, हिंमत जनतेच्या भल्यासाठी. मग मी नेहमी म्हणतो, एखादा जर तुम्ही आयुष्यात कोणाला चार शब्द बोलायचे किंवा एखादा दगडच माझा असा आपण समजू, तो दगड समाजाच्या हितासाठी मारा, स्वतःच्या हितासाठी कधी मारू नका. तो जर दगड तुमच्या 10 लोकांचं कल्याण करत असेल तर दगड निश्चित मारला पाहिजे. आणि तो दगड मारण्याचं काम आयुष्यभर मी केलं की एखादा दगड मारला तो जनतेचा फायदा असेल तर त्या दगडाला तेवढंच महत्त्व आहे. आपल्या स्वतःसाठी आयुष्यात दगड कधी मारला नाही, वाईट एकालाही बोललो नाही. रवी धंगेकरला वाचवा असं म्हणायला झोळी घेऊन कोणाकडे कधी गेलोच नाही. होईल आनंद आहे. आणि माझ्या आयुष्यात हुजरे गेले नाही आणि मी कोणाला घाबरत नाही आणि कायम जनतेच्या प्रश्नासाठी भांडतोय आणि त्याचे मला किती नुकसान झाले मी बघतोय. आणि हुजरेगिरी करणं हे माझ्या डिक्शनरीत नाही.
इथून पुढे बोलत राहणार या प्रकरणावर.
आणि तोंड ज्या दिवशी या पृथ्वी तला नसेल त्या दिवशीच बंद पडणार, तोंड गप बसणार नाही. सांग सहजच आहे.
आणखी काही पुरावे शोधताय सध्या?
हे काही एक प्रकरण नाही, 100 प्रकरणं चालू होतील, काही एकच निलेश घायवळ ही काय एका दिवसात संपणार आहे का? वर्षानुवर्ष ही सगळी पिलावल रोज निर्माण होती आणि हे सगळे ज्यांनी ज्यांनी ह्या पिलावलला दूध पाणी पाजले त्यांना विष प्यायला लावायचं काम आपल्याला करायचं.
नक्कीच माझ्याबरोबर माजी आमदार रवींद्र धंगेकर होते. काल जी काही एकनाथ शिंदेबरोबर भेट झाली, या भेटीच्या नंतर सुद्धा पुणेकरांना गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी मी बोलत राहणार आहे. माझ्या नेत्यांनी सुद्धा गुन्हेगारी मुक्त, भयभीत पुणेकरांना या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी बोललं पाहिजे असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे जरी महायुतीच्या नेत्यांवरती थेटपणे टीका करणार नसेल तरी सुद्धा गुन्हेगारांच्या विरोधात मात्र बोलत राहणार. आणखी काही पुरावे सुद्धा गोळा करण्याचं काम सध्या सुरू असल्याचं ते सांगतात. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता रवींद्र धंगेकरांकडून आणखीन काही समीर पाटलांच्या विरोधातले किंवा या सगळ्या प्रकरणामधले नवीन काही पुरावे समोर येतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.